गुड मॉर्निंग गाईज. आज आम्ही चाललो आहे अ, देवदर्शनाला. तर आत्ताचे वाजले सात. आम्ही उठलो आहे साडेचारपासून आणि तयारी करून आता फिरतोय असंच. आता जरा ए टी एममध्ये जाऊन येऊ आणि काय चार पाच कामं आहेत ती करू. आणि सात वाजता बस येणार आहे आमची, तर बसने आम्ही जाणार आहे ट्रॅव्हल करत. वरच्या साईडला जाणार आहे. तर तिकडे ते पापनाशक कुंड आहे, तिकडे आंघोळ करू. त्यानंतर बाकीच्या ठिकाणी पण जाऊ आम्ही. तर दोन तीन मंदिरं पण आहेत अजून, म्हणजे टोटल संध्याकाळपर्यंत येऊ आम्ही असं आहे. तर ते केल्यानंतर परत घरी येणार इथे रूमवर.
आम्ही चहा बिस्किट खाल्लंय.
आता चहा प्यायलो, मस्तपैकी फ्रेश झालो.
आता नाश्ता अजून एवढ्या लवकर चालू नाही झालं नाश्ता.
अजून नाश्ता नाही केला आहे, चहा बिस्किट खाल्लं आहे फक्त.
इकडे जाऊया,
आता ए टी एममध्ये जाऊन
इकडनं जाऊया.
थोडी कॅश कॅरी करतोय.
आम्हाला इकडचे सगळे रोड पण माहिती पडलेत <laughs> फिरून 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 फिरून. इकडनं कर.
तर आता आम्ही चाललो आहे. सकाळचा मॉर्निंगचा व्ह्यू बघा, शांत आणि थंडावा. असं वाटतं थंडीच आहे, थंडीचे दिवस चालले आहेत, इतका थंडी आहे.
पण पावसाळा आहे हा.
पण पावसाळा आहे, पावसाळा वाटत पण नाही, पण थंडीचे दिवसच चालू झाले असं वाटतंय आम्हाला. हॅलो गाईज, आता आम्ही आलो आहे नाश्ता करायला. तर नाश्तावाला येतोच आहे. नाश्ता आम्ही करायला जाणार आहे तिकडे. इकडे मागच्या साईडलाच होईल, तो येईल त्या सीटच्या इकडे. मग तिकडे नाश्ता करू आणि मग बस येणार आहे आता, बसची वाट बघतोय. मग बसमधून आम्ही जाऊ सगळे एकत्र.
चहावाला दाखवतो, चहावाला.
हा चायवाल्याचाच ते स्टॉल आहे, याचा स्टॉल आहे. आता हे नाश्त्यावाले आले आहेत भाऊ, हे नाश्ता देणार आहे. आमचा नाश्ता इकडे मस्त नाश्ता आहे, आता लागला आहे. हे भाऊ आहेत, नाश्ता देतात आम्हाला. मस्त टेस्ट आहे, खूप छान आहे टेस्ट, खूप छान आहे त्याची. आता खाऊ आम्ही आणि मग पुढे भेटू तुम्हाला. चला बाय. हाय गाईज, आता आमचा नाश्ता झाला जस्ट. आता आम्ही चाललो आहे, बस आली आमची, फोन आलेला, तर बसमधून चाललो आहे आम्ही. बस म्हणजे ट्रॅव्हलर आहे तो केला आहे, तर आम्ही तिकडेच चाललो आहे ट्रॅव्हलरमधून. तर दर्शनाला आता फर्स्ट वरच्या साईडला जाणार आहे. तर भेटू आता पुढे. कशी आहे बस दाखवतो तुम्हाला. बाय. बघा, ही ट्रॅव्हलर केली आहे आम्हाला, ट्रॅव्हलर केली आहे ही.
Good morning Kanish.
चलो चलो आगे बढो. दीपू दीपू हिरोईन इकडे बघ.
दिसत नाहीस तू. हे बघ आले म्हातारे लोक, आमचे म्हातारे लोक आले, म्हातारे लोक आले. भावना आली, भावना.
Hi guys, good morning.
हा aunty आला, Govinda.
Good morning Govinda.
ही आमची बस. आता आम्ही चाललोय दर्शनाला तिरुपतीच्या, तिकडेच भेटू दर्शनाचे. चला बाय.
गोविंदा. आता आम्ही चाललो आहे पापनाशक,
पापनासन.
पापनाशन तिकडे.
तिरुमला तिरुमला तिरुपती देवस्थानाच्या इथं हे पापनासन म्हणून एक स्थान आहे.
म्हणजे हां हां
तिथं स्नान स्नानाची वगैरे करण्याची व्यवस्था आहे.
स्नान करायचं. अच्छा
आणि त्याच्यानंतर आपण दुसरे पद्मावत, आपला आकाशगंगा, वेणुगोपाल आणि बालाजीचे चरण हे दर्शन घेणार आहोत.
अच्छा. मग इथे आपण आंघोळ करणार की काय करायचं?
हो, स्नान करणार नाही तर स्नान करायसाठी चांगलं पवित्र स्थान आहे.
स्नान करायचं आहे ना? पवित्र स्थान आहे स्नान करण्याचं, तर मग तिकडे जाणार आहे आम्ही. स्नान करू, त्यानंतर पुढे बघू.
स्नान करून जाणार आहोत.
अजून पद्मावत पण आहे, पद्मावती मंदिर आहे.
मग मग खालती गेल्यानंतर कपलेश्वर, पद्मावतीचं, गोविंदराज स्वामीचं दर्शन घेणार आहोत.
अच्छा,
आणि नंतर मग ट्रेनमध्ये दर्शन पूर्ण झालं, मग कोल्हापूरला जाणार आहोत.
बसायचं पूर्ण झालं ना. कोल्हापूरची महालक्ष्मी करणार.
कोल्हापूरचे महालक्ष्मी.
बालाजीला दोन पत्नी होती. ते पहिली पत्नी महालक्ष्मी.
अच्छा. आणि
ते ते काही कारणास्तव रुसून गेल्यामुळे ते कोल्हापूर परत आली नाही.
ओके.
जेव्हा बालाजी स्वामी महालक्ष्मी लक्ष्मीला शोधायला गेला तेव्हा तिला एक एका जंगलामध्ये त्याला भूक तहान लागत होती.
हां.
त्यावेळेस तो वेदना होत होता.
अच्छा.
तेव्हा एक गाय येऊन येऊन तिला दूध त्याला दूध आणि पाजते आणि एक तिला आई म्हणून भेटते.
हां. अच्छा.
तेव्हा तो बोलते, बाळा तू एवढं प्रसंगात का आला? तो बोलते, आई मी काय करू, माझी लक्ष्मी निघून गेली आहे, तिला शोधासाठी मी आलेलो आहो.
अच्छा. घर सोडून.
तेव्हा तिची मुलगी पद्मावती असते.
अच्छा.
तर ते आई पद्मावतीशी विवाह करायला सांगते. तेव्हा बालाजीकडे पैसे नसते.
हां.
तेव्हा बालाजी बोलते, आई माझ्याकडे तर काहीच नाही, मी फक्त एकटाच आहो, त्यावेळेस मी काय करू? तेव्हा तो कुबेराकडे कर्ज घेते.
हां.
कुरे कुबेराकडून कर्ज घेऊन त्या पद्मी पद्मावती संगती विवाह करते.
अच्छा.
पद्मावती विवाह करता करता म्हणून पद्मावती हे स्थान तिरुपती बालाजी तिरुपतीमध्ये मेन तिरुपती गावामध्ये पद्मावती आहे.
पद्मावती आहे. अच्छा.
पद्मावती हे दुसरे तिचे लग्न आहे.
अच्छा.
मग पद्मावतीला गेल्यानंतर मग महालक्ष्मीचं दर्शन घेणं जरुरी आहे.
जरुरी आहे. अच्छा.
हे शॉर्टकट शॉर्टकटमध्ये सांगितलं मी तुम्हाला.
आता विष्णून आपले तिरुपतीकडनं जेव्हा लक्ष्मी गेली तर त्यांची पूर्ण संपत्तीच म्हणजे हे झाली ना, पूर्ण संपत्तीच होती ती.
हां, संपत्ती संपत्तीची होती.
त्यामुळे ती सगळी निघून गेल्यामुळे त्यां एम्प्टी ते झाले एकदम खाली.
हां, लक्ष्मी लक्ष्मी का नाराज झाली? तर माझा नवरा एक विद्वान असून एका महाऋषीने लाताने शाप दिलं, तेव्हा तिला राग आला का अरे तुम्ही एवढं मोठा विद्वान माणूस आहे, देव आहे आणि तुमच्यासारख्याला तुम्ही शाप म्हणून घेता, म्हणून तिला खूप राग आला.
म्हणून त्यांनी हां. अच्छा.
म्हणून ती रागारागाने ते तिरुपतीवरून ती निघाली तर कोल्हापूरच तयार झाली.
कोल्हापूरला. अच्छा. खूप छान.
नंतर तिला कोल को पद्मावती भेटते. म्हणून तिरुपती बालाजीला आल्यानंतर पद्मावतीचं दर्शन घेणं खूप जरुरी आहे.
प- दर्शन घेणं जरुरी आहे.
आणि जे लोक महालक्ष्मीला जर नाही जाऊ शकत तर ते पद्मावतीचं दर्शन करणं हा जरुरी आहे.
हां. अच्छा. चालेल.
आणि कोणाची शक्ती आहे तर मग महालक्ष्मीला जाणं आवश्यक आहे.
हो. चला. <chuckles> सगळ्यांना तेच वाटतं तिरुपती म्हणजे तिरु तिरुमला तिरुपती.
या स्थानाचं नाव काय आहे? तिरुमला तिरुपती देवस्थान आहे. तिरुमला हा डोंगराचं नाव आहे.
अच्छा.
डोंगराचं नाव ठेवल्यामुळे त्या या याचं नाव आहे तिरुमला, तिरुमला तिरुपती देवस्थान.
तिरुमला.
मग टी टी व्ही दिलाय ना शॉर्ट फॉर्म.
अच्छा. आणि त्याची माहिती पण काका देतीलच.
आता इकडे येण्याचं कारण म्हटलं काय, माझं नाव प्रभाकर आहे.
काका तुमचं नाव सांगा पहिला. अच्छा.
मी स्टार्टिंगला चार माणसं येत होतो स्टार्टिंगला.
हां.
जेव्हा मला इकडलं सगळं माहिती पडलं तेव्हा मी असं ग्रुप करता करता माझ्याकडे आता शंभर दीडशे, कधी गेल्या वर्षी तर दीडशेच्या पुढे होता, यावर्षी एकशे अकरा लोक आलेले आहेत. मी आता काउंटिंग केली तर काल सिक्स्टी सेवन लोक श्रीशैलम मक्तू आपलं कुठलं मलिकांग म्हणून तिथं प- दर्शनासाठी गेले.
अच्छा. हां. अच्छा.
बाकीचे उरलेले भाविक आज आता मा कोल्हापूरची महालक्ष्मीसाठी जाणार आहेत. पद्मावतीचं दर्शन घेऊन उद्या आम्ही कोल्हापूरला निघणार आहोत.
हे इथे आवाज येतोय पाण्याचा आम्हाला.
हां, आता पाणी मस्त भरून डोंगर पाणी, आंघोळ वगैरे करणे हे पापनासांचं स्थान आहे.
हे पाणी पण भरून घेतात काय लोक?
हां, पाणी न्यायला लागतं घरी शिपायला वगैरे चांगलं असतं.
चांगलं असतं का?
हां,
पॉझिटिव्ह असतं. हे बघा, हे डोंगराचं पाणी पडतंय.
डोंगराचं पाणी वगैरे.
ह्याला काय बोलतात?
याला पापनासन, पापनासन हा
गंगा पापनाशन धबधबा आहे.
तिरुमला तिरुपती देवस्थानाच्या वरती.
हा बघा, इथे सगळे लोक आंघोळ करतात. हे वरून पडतात. हे असं पापनाशनचं पाणी पडतं. विष्णूंचं हे आहे, खूप छान आहे. महालक्ष्मी आहे, विष्णू भगवान आहे, लक्ष्मी आहे, पद्मावती पण आहे. आणि पाणी पडतंय डोंगरातलं. हे आंघोळ करतात लोक. इकडे पाप हरले जातात असं म्हणतात, पापनाशन बोलतात त्याला. तर आता आम्ही इथे आंघोळ करणार आहे.
हा, इथं आंघोळ करणार आहे. थोडा मुंबईचं पाप वगैरे धुवून
<laughs> जी केलेली असतील पाप, चुकून माकून झालेली असतील, ते सगळ्या पापांचं नाश करायला आंघोळ करायला इकडे.
हा नाश करायला आम्ही आंघोळ करायला लागते.
जसं आपण गंगेला आंघोळ करतो तसंच इकडेच आंघोळ करणार आहे सगळे.
हा, असं पवित्र स्थान आहे. हा, हे दाखव आता ग्रुप वगैरे सगळं.
सगळे आलेत. हे मामा आहेत. <laughs> मा- इकडे सगळे बसले आलेत. आता एक एक करून येतात आहे. व्ह्यू बघा इथे.
तो तो समोर बघ ना, समोर.
वाव, हे बघा काय, ही खारुताई आहे, खारुताई,
खारू आहे,
खारुताई आहे.
खारकुंडी आहे.
आता मी आंघोळ करणार आहे. नेहा माझी व्हिडिओ काढेल. <laughs> कपडे आणले मी, आणले ते का बॅगेत. हां कुठे? हां थांब ना.
अभी हम लोग जा रहे हैं नहाने के लिए, पाप धोने के लिए जा रहे हैं। हम लोग पाप धोने के लिए जा रहे हैं। जितना पाप किया सब निकल जाएंगे. उनका निकाले.
ये सब हमारा सब पूरा ग्रुप है, वो पाप धोने के लिए सब लोग आ गए यहाँ पे. जिस जिसने पाप किया है वो सब धो रहे और लेडीज सब सब देख रहे हैं.
गोविंदा जय माचा. अमू इकडे बघ, अमू हाय, आंघोळ कर, आंघोळ कर जा मागे. अमू गोविंदा गोविंदा. सगळे आमचे आंघोळ करतात आहेत. गोविंदा. असं हे पाणी पडत असतं इकडनं, डोंगराचं पाणी आहे, पापनाशक म्हणतात इकडे, आंघोळ करतात लोक. हे बघ, आता मी चाललोय, थांब, आता मी चाललोय आंघोळीला, पाप तेवढे धुवायला.
गोविंदा.
मधुर लावला है नहीं क्या तुम इसके लिए. गोविंदा.
काका जाने रहे. ए मटे चलो
इधर इधर से इधर. अशा प्रकारे आमचे पाप धुतले गेले, आम्ही आंघोळ केलेली आहे. आता आम्ही चाललोय चेंजिंगला.
पानी बहुत ठंडा है. काका इधर बोल के जाओ कुछ, पानी कैसा है, कहाँ से आ रहा है? ये देखो.
हाय. उधर किधर
इधर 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 रिकॉर्ड हो रहा है.
हा, चालू आहे, चालू आहे.
कमीत कमी तीस ते चाळीस वर्षाचा अनुभव असलेली ही जोडी आहे. त्याच्यामध्ये अजून एक आमचे मारुती म्हणून आडनाव काय त्यांचं?
बंधू
जयेशभाई. अशा दोन व्यक्ती उपलब्ध नाही आहेत, परंतु त्यांचा कारभार प्रभाकर सुर्वे आणि मनोज राठोड यांनी योग्यरित्या सांभाळलेला आहे.
चालू आहे. ग्रुप हँडल करते असं.
ग्रुप हँडल करतायत, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
ये सूरत से आए हुए हैं यहाँ पाप धोने के लिए.
ये ये बालाजी मंदिर के लिए सूरत से आए हैं.
ये दोनों दोनों सूरत का व्यापारी.
पूरा पाप धुल लिया अभी.
ए पकड़ पकड़.
कुछ तो बोलो, कैसा पानी है?
हाय हाय, इधर ये, इधर आओ.
बाय ना, हाय.
कनिष, हे बघा, हे इकडे उभे आहेत आणि हे सिंगल मस्त आला व्हिडिओ. आणि इकडे सगळे काढतायत.
हाय
हे आपल्या दोघांचा पण घ्यायला
मामा, हे कोणतं मंदिर आहे?
हा पापनासन
कोणतं मंदिर आहे? पापनाशक ना?
माहिती द्या ना.
माहिती आपल्याला एवढं.
<laughs> चालेल, ह्यांनी सांगितलं.
आता सेल्फी घे ना इकडे, सेल्फी घे ना इकडे.
थांब, व्हिडिओवर काढू दे एक पूर्ण.
यांना सांग ना कोणाला काढायला.
हा बघ मंदिर
मी काढलाय.
काढला मंदिराचा,
हो हो, सगळं काढलंय.
मग राहू दे ना. हे आहे आमच्या मागे पापनाशन गंग, म्हणजे ही गंगाच बोलू शकता एक प्रकारची.
आपण
तिकडे आंघोळ केल्यावरती पापाचा नाश होता असं म्हणतात लोकांची. पहाडातनं पाणी येतं हे डायरेक्ट. तर तिकडे आम्ही आंघोळ केली आहे छान,
याने केली, मी पाणी शिंपडलं.
पाणी शिंपडलं कारण की फिमेल जास्त आंघोळ नाही करत तिथे.
हम्म.
तर मग आता आम्ही निघतोय दुसऱ्या मंदिराकडे.
चला आता भेटू.
चला बाय. हे बघा, मस्त बिस्किट खातोय आम्ही, इकडे चाय पितोय.
इकडे एक माकड आहे. हम्म.
तर आमचं दर्शन झालंय पापनाशकमच्या इकडे. तर आता आम्ही अजून एक मंदिर जाऊ, माहिती नाही नाव, पोचल्यावरती समजेल काय नाव आहे त्या मंदिराचं. तर भेटू तिकडेच. एक तुम्हाला दाखवायचं जरा, हे बघा काय युनिक, हे मुंग्यांचे घरटं आहे, मुंग्यांचं घरटं आहे, लाल पॅक करतात ते पूर्ण आणि त्याच्यात राहतात ते. जमिनीमध्ये नाही राहत, हे झाडांवरती राहणाऱ्या मुंग्या आहेत त्या, लाल लाल, बघू शकतात तुम्ही. हे बघा, लाल मुंग्या आहेत. लाल मुंग्यांचं वारूळ नाही यांचं, हे झाडावरच्या पानांनाच हे करतात. छान वाटतं एकदम बघायला. आता भेटू आपण दुसऱ्या मंदिराच्या इकडे. आता आम्ही निघालो आहे दुसऱ्या मंदिराकडे जायला. गाडी निघाली आमची, तर आम्ही जाऊ पुढच्या मंदिराच्या लोकेशनवर. तिथे पण दर्शन छान झालं देवीचं, छान वाटलं. स्नान पण झालं, दर्शन पण झालं, बरं वाटलं जरा. आता आम्ही जाऊ पुढच्या लोकेशनला. कोणती आहे ते माहिती नाही, विचारतो ड्रायव्हरला. अभी कहाँ पे जाने वाले? अभी कोणता मंदिर? आकाशगंगाला चाललोय आता आम्ही. आकाशगंगाला जाऊ.